नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सोनवद धरणाचा समावेश जामफळ कालवा योजनेत करा, किशोर पाटलांचे पालकमंत्र्यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील सोनवद धरणाच्या जलसाठ्याचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी जामफळ कालव्याच्या योजनेत या धरणाचा समावेश करण्यात यावा, अशी मागणी कृषी समितीचे माजी सभापती किशोर पाटील यांनी केली असून त्या संदर्भात त्यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने आज रोजी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले असता त्यांना धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आज निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी माजी सभापती किशोर पाटीलसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्या आमच्या आमचे लोकप्रिय आमदार शिंदखेड्याचे तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे नेते माननीय जयकुमार भाऊ रावल साहेब यांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे. आमच्या वालखेडा व डोंगरगाव परिसरामध्ये सोनवद धरण हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्या सोनवदद्वारे जवळजवळ आमची वालखेडा, कंचनपूर, डोंगरगाव दोन्ही वाघाड्या, वाघोदा, कलमाडी असे एकवीसशे हेक्टर जमीन ओलिताखाली येते. तर ते धरण भरण्यासाठी पांझरेतून चौदा किलोचा कॅनल करून ते पाणी पांझरेमध्ये आपलं सोनवद धरणामध्ये टाकलेलं आहे. तर तो जो कालवा आहे तो वारंवार दरवर्षी लिकेज होत असतो. तो चौदा किलोमीटरचा कॅनल कॉन्क्रीटकरण व्हावा अशी आम्ही ही मागणी भाऊंकडे केली आहे.